श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री पितृदेवताय नमः. नमस्कार मंडळी. मित्रांनो, पितृपक्ष सणाचा इतिहास फार प्राचीन आहे आणि त्याच्या उत्पत्तीबद्दल अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक कथा प्रचलित आहेत. पितृपक्ष पंधरवडा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो 15 दिवस असतो. या काळात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे 15 दिवस चालते. बाप्पाचे विसर्जन केल्यानंतर लगेचच म्हणजे भाद्रपद पौर्णिमा ते सर्व पितृ अमावस्या या दरम्यान पितृपक्ष आहे, पितृपंधरवडा आहे, ज्यालाच आपण महालय म्हणतो किंवा महाळ असं म्हणतो. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृपंधरवड्यातील त्या स्थितीला त्यांचे श्राद्ध केले जाते. त्यांच्या नावे संकल्प करून तर्पण केलं जातं, दानधर्म केला जातो, अन्नदान केलं जातं. त्यामुळे आपोआपच पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध कोणी करावं, कसं करावं, कधी करावं? यावर्षी म्हणजेच 2024 साली आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध कोणत्या दिवशी घालावं आणि पितृदोष नाहीसा होण्यासाठी पितृपंधरवड्यामध्ये कोणता उपाय करावा, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, पितृपक्षातील नवरात्रीतील विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. यावर्षी पितृपक्ष सुरू होत आहे 18 सप्टेंबर म्हणजेच अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी 18 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 म्हणजेच भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते सर्व पितृ अमावस्या या दरम्यान आपल्याला आपल्या पितरांचं श्राद्ध करायचं आहे. श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेलं कर्म. आपल्या पितरांच्या नावे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, पितृपक्षामध्ये पितरांना संतुष्ट करण्यासाठी ज्या तिथीला त्यांचा मृत्यू झाला असेल पितृपंधरवड्यातील त्या तिथीला त्यांच्या नावे श्राद्ध केलं जातं. तर्पण, ब्राह्मण भोजन, दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान करून पितरांना संतुष्ट केलं जातं, आशीर्वाद घेतले जातात. याला म्हणतात श्राद्ध.
जसे आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्यासाठी जीवनात महत्त्वाचे असतात, तसेच पितरांचे आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचे असतात. पितर संतुष्ट असणे महत्त्वाचे आहे. पितर जर संतुष्ट नसतील पितृदोष लागतो आणि पितृदोष जर लागला आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, विवाह समस्या, भांडणे, कटकटी, मुलांचे शिक्षणात लक्ष न लागणे अशा समस्या निर्माण होतात. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकाने पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म श्रद्धेने करा, मनापासून करा. श्राद्ध कधी करायचं? मृत्युतिथीला, म्हणजेच ज्या तिथीला आपले पितृ गेले असतील पितृपंधरवड्यातील त्या तिथीला मध्यान्हकाळी म्हणजेच दुपारी 12 ते 1:30 या दरम्यान श्राद्ध करावं. संध्याकाळी श्राद्ध करू नका. म्हणजेच श्राद्धाचे जेवण असते किंवा आपण जे विधी करणार असाल ते दुपारच्या वेळेतच करा. श्राद्ध कोणी करावे? श्राद्ध करण्याचा अधिकार जी मृत व्यक्ती असते त्याच्या मुलाला असतो किंवा त्याचा करू शकतो. मुलगा आणि नातू नसेल तर पुतण्या करू शकतो. यांपैकी कोणी नसेल नात्यातील कोणीही करू शकतं. समजा 3-4 मुलं असतील, त्यातील जो ज्येष्ठ सर्वात मोठा जो असतो त्याने श्राद्ध करावं. आणि समजा मुलगाही नसेल तर विधवा पत्नी देखील आपल्या पतीच्या नावे श्राद्ध करू शकतात. श्राद्ध कुठे करायचं? श्राद्ध शक्यतो आपल्या राहत्या घरी करायचं. भाड्याचं घर असेल तरी चालेल, परंतु आपल्या घरीच श्राद्ध करावं. ज्या दिवशी आपल्या घरात श्राद्ध असेल त्या दिवशी आपल्या घरामध्ये शांतता पाळायची. घरात भांडण तंटा होऊ द्यायचा नाही. ब्रह्मचर्य पाळायचं. रात्री श्राद्ध करताना म्हणजेच जो श्राद्ध करणार असेल त्यानं रात्री उपवास करायचा, म्हणजेच रात्री त्याने भोजन करायचं नाही. शक्य झाल्यास शुभ्र वस्त्र परिधान करायचे. पितरांच्या नावे संकल्प करूनच श्राद्धाचं जेवण द्यायचं. संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ मी लवकरच प्रदर्शित करणार आहे, आपण तो नक्की बघावा. साधारणतः हे नियम पाळून आपण आपल्या घरी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध अवश्य करावे. आता आपण बघूयात 2024 साली तिथीनुसार आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालायचे. यावर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशीच भाद्रपद पौर्णिमा आली आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या तिथीला ज्यांचे पूर्वज गेले असतील त्यांचे श्राद्ध आपल्याला यावर्षी पितृपंधरवड्यात पौर्णिमेला घालता येणार नाही. पौर्णिमा श्राद्ध 21 सप्टेंबर, 24 सप्टेंबर, 29 सप्टेंबर किंवा 2 ऑक्टोबर रोजी करावं. आता आपण बघूयात तिथीनुसार आपल्या पूर्वजांचे श्राद्ध पितृपंधरवड्यात कुठल्या दिवशी घालायचे. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृपंधरवड्यातील त्या तिथीला आपण श्राद्ध करायचं.
18 सप्टेंबर रोजी महालय म्हणजेच पितृपक्ष सुरू होत आहे. ज्यांचे पूर्वज प्रतिपदेला गेले असतील त्यांनी 18 सप्टेंबर 2024 रोजी त्यांचे श्राद्ध करायचे. त्यानंतर 19 सप्टेंबर रोजी आहे द्वितीया. श्राद्ध द्वितीयात मृत्युतिथी ज्यांची असेल त्यांनी हे श्राद्ध 19 सप्टेंबर रोजी करावे. 20 सप्टेंबर रोजी तृतीया महालय आहे. ज्यांचे पूर्वज तृतीयेला गेले असतील त्यांनी 20 सप्टेंबर रोजी तृतीयेला श्राद्ध करायचं. त्यानंतर 21 सप्टेंबर रोजी शनिवारी चतुर्थी श्राद्ध आहे. ज्यांची चतुर्थी तिथी असेल त्यांनी चतुर्थीला श्राद्ध करायचं. सोबतच पौर्णिमा तिथी ज्यांची असेल त्यांनी देखील या दिवशी श्राद्ध केलं तरीही चालेल. आणि या दिवशी भरणी श्राद्ध देखील करावं. वर्षश्राद्ध झाल्यानंतरच भरणी श्राद्ध करावं. ज्यांचे पूर्वज गेल्या वर्षभरात गेले असतील त्यांनी चतुर्थी तिथीला भरणी श्राद्ध करायचं. परंतु वर्षश्राद्ध झाल्याशिवाय भरणी श्राद्ध करू नये. वर्षश्राद्ध झाल्यानंतरच पुढील जो पितृपक्ष येतो त्या पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध करतात. त्यानंतर 22 सप्टेंबर रोजी पंचमी आणि षष्ठी महालय आहे. म्हणजेच ज्यांचे पूर्वज पंचमी आणि षष्ठीला गेले असतात त्यांनी 22 सप्टेंबर रोजी त्यांचे श्राद्ध करावे. दोन्ही तिथी श्राद्ध 22 सप्टेंबर रोजी आले आहे. त्यानंतर 23 सप्टेंबर रोजी सप्तमी महालय आहे. ज्यांचे पूर्वज सप्तमीला गेले असतील 23 सप्टेंबरला आपण त्यांचे श्राद्ध करायचे. पुढील तिथी आहे अष्टमी. 24 सप्टेंबर रोजी अष्टमी आहे. या दिवशी अष्टमी श्राद्धासोबतच ज्यांचे पूर्वज पौर्णिमेला गेले असतील आपण आपल्या पूर्वजांचे श्राद्ध 24 सप्टेंबर रोजी करू शकता. त्यानंतर 25 सप्टेंबर 2024 रोजी नवमी श्राद्ध करावे. याच दिवशी आई नवमी श्राद्ध देखील करू शकता, ज्यालाच अवैध नवमी किंवा अविधवा नवमी असं देखील म्हणतात. 26 सप्टेंबर रोजी दशमी श्राद्ध आहे. म्हणजेच ज्यांचे पूर्वज दशमीला गेले असतील त्यांनी 26 सप्टेंबर रोजी श्राद्ध करायचं. त्यानंतर एकादशी श्राद्ध आहे. 27 सप्टेंबर रोजी एकादशी तिथीला ज्यांचे पूर्वज गेले असतील त्यांनी 27 सप्टेंबर रोजी त्यांचं श्राद्ध करायचं. पुढील तिथी आहे 29 सप्टेंबर. 28 सप्टेंबर रोजी श्राद्ध दिन नाही. या दिवशी कोणतेही श्राद्ध करायचे नाही. 29 सप्टेंबर रोजी द्वादशी श्राद्ध करायचे. म्हणजेच काय, ज्यांचे पूर्वज द्वादशीला गेले असतील त्यांनी 29 सप्टेंबर रोजी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करायचे. तसेच द्वादशीलाच आपण पौर्णिमा श्राद्ध देखील करू शकता. ज्यांचे पूर्वज पौर्णिमेला गेले असतील त्यांनी 29 सप्टेंबर रोजी देखील आपण पूर्वजांचे श्राद्ध केले तरी चालेल.
पुढील तिथी आहे 30 सप्टेंबर, त्रयोदशी श्राद्ध. ज्यांचे पूर्वज त्रयोदशीला गेले असतील त्यांनी 30 सप्टेंबर रोजी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करायचे आहे. पुढील तिथी आहे चतुर्दशी महालय. तो येतो आहे 1 ऑक्टोबर रोजी. 1 ऑक्टोबर रोजी चतुर्दशी श्राद्ध आपण करावं. म्हणजेच चतुर्दशी तिथीला ज्यांचे पूर्वज गेले असतील त्यांचे श्राद्ध आपण 1 ऑक्टोबर रोजी करायचं. तसेच चतुर्दशी श्राद्धाच्या दिवशी ज्यांना अचानक अपघाती मृत्यू आला असेल, आत्महत्या केली असेल, अनैसर्गिक मृत्यू आला असेल त्यांचं देखील श्राद्ध चतुर्दशी तिथीला केलं जातं. असं जर कोणी आपल्या घरात गेलं असेल त्यांचे श्राद्ध आपण 1 ऑक्टोबर रोजी अवश्य करायचं. तिथीनुसार अमावस्येच्या दिवशी एखाद्याचा मृत्यू झाला असेल त्याचं श्राद्ध सर्व पितृ अमावस्येला केलं तरी चालतं. पितृपक्षातील शेवटची आणि महत्त्वाची स्थिती सर्व पितृ अमावस्या, ती आहे 2 ऑक्टोबर 2024 रोजी. पितृपक्षामध्ये जर कुणाचं श्राद्ध राहून गेलं असेल तर सर्व पितृ अमावस्येला आपण हे श्राद्ध करू शकता. पौर्णिमा श्राद्ध देखील आपण 2 ऑक्टोबर रोजी करू शकता. तर अशा पद्धतीने मृत्युतिथीनुसार आपल्या पूर्वजांचं पितृपक्षामध्ये आपण त्या त्या दिवशी श्राद्धकर्म अवश्य करावं. आता आपण बघूयात पितृपक्षामध्ये पितृदोष कमी करण्यासाठी, पितृदोष नाहीसा करण्यासाठी कुठला प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये भांडणं, कटकटी होत असतील, आपल्या घरातील लहान मुलं त्रास देत असतील, त्यांचे अभ्यासात लक्ष नसेल, आपल्या घरात विवाह समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, कष्ट करूनही पैशांची आवक होत नसेल, घरात सतत आजारपण असेल, तर या समस्यांचे मूळ कारण असते पितृदोष. ही सर्व पितृदोषाचीच लक्षणे आहेत. कुलदेवतेच्या सेवेसोबत, देवाच्या सेवेसोबतच आपल्या पितरांची सेवा खूप महत्त्वाची असते आणि बऱ्याच वेळा आपलं त्याकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे या समस्या उद्भवतात. पितृपक्षामध्ये पितृदोष आपण नाहीसा करू शकता. आपल्या पितृतिथीला म्हणजेच ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये श्राद्ध करणार असाल त्या दिवशी आपल्याला एक छोटासा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. श्राद्धाच्या दिवशी आपल्याला 5 घास द्यायचे आहेत, 5 प्रकारचं अन्नदान करायचं आहे, जे केल्यानंतर नक्कीच आपला पितृदोष कमी होईल. मग हे अन्नदान कोणाला करायचं? गाय, कावळा, मुंग्या, कुत्रा आणि गरजू किंवा भिकारी यांना आपल्याला घास द्यायचा आहे. म्हणजेच आपल्या पितरांच्या नावे अन्नदान करायचे आहे.
पितृपक्षामध्ये यापैकी कुठल्याही रूपात आपले पितर येतात, आपलं अन्न ग्रहण करून संतुष्ट होतात. श्राद्ध कर्माच्या दिवशी आपण कावळ्याला किंवा गाईला किंवा कुत्र्याला जो घास ठेवतो, गाईला श्राद्ध अन्नासोबतच हिरवा चारा खाऊ घालायचा, मुंग्यांना साखर खाऊ घालायची, कुत्र्याला आपण घरात जी पोळी बनवतो ती पोळी खाऊ घाला. एखादा गरजू भिकारी असेल, आपल्या दारावर आला असेल किंवा त्या ठिकाणी जाऊन त्याला अन्नदान करून तृप्त करायचं आणि कावळ्याला न चुकता घास द्यायचा. हा प्रभावी उपाय आपण श्राद्ध दिनाच्या दिवशी श्रद्धेने करा. नक्कीच आपले पितृ संतुष्ट होतील, आपल्याला आशीर्वाद येतील, पितृदोष नाहीसा होईल. तसंच श्राद्ध कसं करावं, पितृवनाचं ताट कसं वाढावं, ताटामध्ये कुठले कुठले पदार्थ असावेत, कोणते नियम पाळायचे, ही सर्व माहिती आपण येणाऱ्या ज्या पुढील व्हिडिओ आहेत त्यामध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करू. आपल्याला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर आपण जास्तीत जास्त सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवा. पितरांच्या संतुष्टीसाठी पितृपक्षांमध्ये विविध स्तोत्रमंत्रांचे पठण करा. त्याचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी प्रदर्शित करणार आहे. आपल्याला याविषयी काही शंका असतील तर नक्की विचाराव्यात. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.